आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या सातपूर अंबड लिंक रोड परिसरातील विराट संकुल येथे 15 जानेवारी 2025 रोजी एक तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. ही घटना रात्री 7:30 वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. MIDC Chunchale police चौकी हद्दीतील सुरेश पेट्रोल पंपाच्या मागील बाजूस असलेल्या विराट संकुल येथील घरात एकटाच असलेला हाफिज रहमान खान उर्फ सलमान चुलबुल खान या तरुणाने राहत्या घरी दोरीने साह्याने आत्महत्या केली आहे. घटनेची माहिती मिळताच MIDC Chunchale police चौकीचे पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचले. त्यांनी तरुणाला दोरीवरून खाली उतरून तात्काळ रुग्णवाहिकेतून नाशिक जिल्हा रुग्णालयात हलवले. मात्र रुग्णालयातील डॉक्टरांनी तपासणी करून तरुणाला मृत घोषित केले आहे. प्राथमिक तपास असे समोर आले की हाफिज रहमान खान याने यापूर्वीही आत्महत्येचा प्रयत्न केला होता. काही महिन्यापूर्वी त्याने स्वतःचा गळा कापून जीव संपवण्याचा प्रयत्न केला होता, अशी चर्चा परिसरातील नागरिकांमध्ये होत आहे. तसेच तो नेहमी दारूच्या नशेत राहत असल्याची चर्चा देखील सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून स्थानिक नागरिकांनी या घटनेबाबत हळहळ व्यक्त केली असून अशा घटनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी जागरूकतेची गरज असल्याचे मत व्यक्त केले जात आहे. या प्रकरणाचा पुढील तपास MIDC Chunchale police चौकीचे प्रभारी पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक करीत आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.